दरवर्षी आमचं पाण्यातच जाते म्हणून आम्हाला हा नाला खोलायचा आहे खोलणार का तुम्ही लोक दरवर्षी येऊन दरवर्षी तेच नाटक आहे बघता जातात फोटो काढताना जातात बस तिथं काहीच नाही पन्नास पुढे गेला दरवर्षी दरवर्षी देतात मला दरवर्षी पुढतो कोण बघायला येते का मला इथे काय वाटत आज मंत्री साहेब आले तुम्हाला वाटतं की आज या वर्षी तुमचं काम होईल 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 मंत्री येऊन गेले म्हणजे होईल तेवढं आश्वासन दिले ना आता मला आता बघू यंदा काय पाणी भरतात तेव्हा आमच्याकडे एक पत्रकार पण नाही पण एवढं पाणी आहे त्यांना आम्हाला घरातून बाहेर सुद्धा भेटत आम्हाला पंचवीस वर्ष झाली या गोष्टीला पंचवीस वर्ष आम्ही पाण्यात काढतो पण आता या वर्षी होईल पुढच्या वर्षी होईल या वर्षी असं होऊन किती पंचवीस वर्ष झालं पण आता साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आता आम्ही पंधरा ते महिना वाट बघणार परत आम्ही ते काम करणार पण आम्ही करणार फर्निचर दरवर्षी आमचा जीव मुठीत घेतो कारण आम्हाला हवेवर यायला पण रस्ता नाही हवेवर आम्हाला दुसरं काय नाही दोनच समस्या तर आम्हाला आम्ही त्यांच्याकडे दोन गोष्टींची मागणी केली एक नाल्याची आणि एक स्कायवॉकची तुम्ही बघत असाल बघा आम्ही कसा रस्ता क्रॉस करायचा छोट्या छोट्या मुलांना स्कूल मध्ये सोडायचं असलं एका जागेवर तुम्ही दहा मिनिटं उभी राहिल तर त्या साईडला जा आम्ही त्यांना दोन गोष्टीची मागणी केली आम्हाला दोन, दोन गोष्टींची सुविधा करून द्या नाल्याचा नाल्याचा त्रास जो आम्हाला होते ना तो तुम्ही पावसात येऊन बघा जेव्हा पाणी भरताना तेव्हा तुम्हाला पत्रकार पाणी असतं घरामध्ये तुम्ही काय करणार मीरा भाईंदर शहरामध्ये नाले सफाई योग्य प्रकारे झाली आहे की नाही याची पाहणी आम्ही आता केलेली आहे पूर्ण नवघर नाला नंतर आमचा हटकेश परिसरातला नाला ह्या आता हायवे नजिकचा नाला हायवेमध्ये जे रस्त्याचं चा काम चालू आहे फूट ब्रिजचं चा काम चालू आहे त्याची पाहणी लोकांची जी मागणी होती फुटओवर ब्रिज या ठिकाणी पाहिजे त्याची पाहणी आणि त्याचबरोबर ह्या नाल्याला समांतर नाला निर्माण करावा अशी मागणीसुद्धा आमच्या सगळ्या ह्या प परिसरातली रहिवाशांनी केलेली आहे त्याची पाहणी करायला आलो आयुक्तांनी ह्यापूर्वीसुद्धा नालेसफाईची पाहणी केली होती आणि काही इन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टरना कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांना दिले होते त्यानुसार बऱ्याच ठिकाणी नाल्याची योग्य प्रकारे ही म्हणजे पाहणी करत असताना आढळून आलं की काम केलेलं आहे परंतु काही ठिकाणी आयुक्तांनासुद्धा असं आढळलं की जे इन्स्ट्रक्शन आयुक्तांनी दिले नव्हते म्हणजे ह्याच नाल्याची कर, पाहणी करत असताना डीप क्लीन करायला सांगितलं होतं ते झालं नाही आणि प्रामुख्यानं जो डी बी रिॲलिटीमध्ये मोठा भूखंड आहे त्या भूखंडावर फार मोठ्या प्रमाणात पंधरा ते वीस हजार गाड्या ह्या रॅबिटच्या टाकल्या गेलेल्या आहेत त्या ठिकाणी भरणी मोठ्या प्रमाणात चालू आहे आजही भरणी मोठ्या प्रमाणात चालू आहे मी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना तक्रार केलेली आहे त्या चारशे पाचशे एकर जी जागा आहे मिठागराची जमीन त्यामध्ये पाणी साचलं जात होतं आता त्या ठिकाणी चार ते पाच फुटाची भरणी केल्यामुळे ते पाणी जे आहे ते त्या ठिकाणी थांबणार नाही ते पाणी शहरामध्ये येईल त्यामुळे भविष्यामध्ये त्या शहरामध्ये ते पाणी शिरून येण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण एखाद्या विकासकाच्या फायद्यासाठी जर सगळं ते एवढी मोठ्या प्रमाणात भरणी होत असेल तर ते अयोग्य असं मी आमच्या कले जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं त्यांनी ते, ते कारवाई करायचं आश्वासन मला दिलेलं आहे परंतु ती भरणी करण्याचं काम जे आहे ते ताबडतोब थांबलं पाहिजे नाहीतर अजूनही शहरामध्ये पाणी फार मोठ्या प्रमाणात येईल मी सुद्धा सांगितलं आहे की ती भरणीचं काम तात्काळ थांबवा कारण मला जी माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे काही त्या डिबी रिॲलि रिॲलिटीच्या विकासकानं शहरामधलं रॅबिट त्या ठिकाणी टाकायला परवानगी असे महापालिकेनं दिलेले असं त्यांचं म्हणणं आहे आम्ही दिलेलं नाही असं महसूल खात्याचं म्हणणं आहे तर ती जी परवानगी दिली असेल ती ताबडतोब रद्द करा कारण शेवटी त्या ठिकाणी जर अशी परवानगी देऊन रॅबिट टाकलं जात असेल खारपुटीची कत्तल केली जात असेल मँग्रोव्ज नष्ट केले जात असेल तर ते अतिशय चुकीचं आणि तेही मिठागरायच्या जमिनीवर त्यामुळे ते, ते ताबडतोब काम थांबवायला पाहिजे ते पाणी शहरामध्ये येऊ नये याची जबाबदारी आता महापालिकेने घेणं गरजेचं आहे त्यामुळे ती परवानगी ताबडतोब रद्द करावी जिल्हाधिकारी त्यावर कारवाई करावी आणि शहरामध्ये जे नाले आहेत ते डीप क्लीन कसे करता येईल यासाठी पालिका प्रशासनानं लक्ष द्यावं जेणेकरून येणाऱ्या जून जुलैच्या पावसामध्ये शहरामध्ये पाणी भरलं जाणार नाही सर इथे स्थानिक महिला ज्या आहेत त्यांनी तुमची भेट घेतली या नाल्यासंदर्भात काय हो या ना नाल्यामधलं जे पाणी आहे ते योग्य प्रकारे त्याचा निचरा होत नाही त्यामुळे ह्या नाल्याला समांतर असा नाला निर्माण करावा अशी त्यांची मागणी आहे गेल्या वर्षी मी पाहणी केल्यानंतर त्याची निविध प्रक्रिया झाली होती परंतु त्या ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिल्यानंतर अद्यापर्यंत काम चालू झालं नाही आमच्या आयुक्तांनी इन्स्ट्रक्शन दिले की ताबडतोब ते काम चालू करा आणि ह्या नाल्याला समांतर जागा नाला निर्माण करून त्या सर्वसामान्य गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी शिरणार नाही याची दक्षता घ्या